गुढीपाडव्याला दंगलीचा प्रयत्न करतील, सरकार तुमचंच, मग दंगली कशाला पेटवता? संजय राऊतांचा सरकारवर हल्लाबोल. नागपूरमध्ये जी दंगल उसळली त्याकडे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पाहायला हवं. दंगलखोर कुठल्या जातीचा, कुठल्या पक्षाचा, कोणत्या गटाचा हे न पाहता महाराष्ट्रासारख्या राज्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ते कठोर पावले उचलावी. दंगल पेटवणारे कोण आहेत आणि त्यांनी दंगल का पेटवली याचा शोध घ्यावा. उद्या गुढीपाडव्याला आपलीच लोकं दंगल उसळवण्याचा प्रयत्न करतील, असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. ते मंगळवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. औरंगजेबाची ढाल करून काही लोक महाराष्ट्रात दंगल माजवण्याचा प्रयत्न करत आहेत. सरकार तुमचं आहे तर दंगल कशाला भडकवत आहात? सरसंघचालक मोहन भागवत, devendrafadnavis, ajitpawar आणि eknathshinde यांनी कुदळ फावडा घेऊन जावं आणि औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची लोकांची इच्छा पूर्ण करावी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपची विचारधारा वेगळी आहे. त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं महत्त्व कमी करायचं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने या कारस्थानापासून सावध राहिलं पाहिजे. औरंगजेबाची कबर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं स्मारक आहे. बाबरी आंदोलन हे वेगळं होतं. बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका काय होती हे तुम्ही आम्हाला सांगू नये. मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात बाहेरून येऊन दंगली पेटवल्या जात आहेत, हे गृहमंत्री म्हणून devendrafadnavis यांचं अपयश आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ही विश्व हिंदू परिषदेची लोकं आहेत आणि संघाची लोकं आहेत, त्यांचे चेहरे कळत आहेत. देवेंद्र फडणवीसांना ते लोकं माहीत असतील. हिंदूंना भडकवण्याच्या, हिंदूंवर हल्ले केले जात आहेत. हा नवा नवीन पॅटर्न आता सुरू झालेला आहे. महाराष्ट्रात हा नवीन दंगल पॅटर्न तयार झालेला आहे. अशा दंगली पेटवून दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांना सामोरं जायचं हा चांगला दंगल पॅटर्न आहे, असा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचं महिमामंडन होणार, औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण हे महाराष्ट्रात कोणी करू नये. तुमचीच माणसं ते करत आहेत. इतिहास मान्य केल्यावर तुमची माणसं जर कुदळ फावडी घेऊन तिकडे गेली असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि मोक्का लावा. ही संघटित गुन्हेगारी आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
ही दृश्य आम्ही पाहण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर पाहिली असतील तर दंगलखोर कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा, कोणत्या गटाचा हे न पाहता महाराष्ट्रासारख्या राज्यातली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ते कठोर पावलं उचलतील. कारवाया फक्त भीमा कोरेगाव, एल्गार बरं का, माओवादी यांच्यावर करून चालत नाही. महाराष्ट्र राज्य वेठीस धरणाऱ्या प्रत्येकावर व्हायला हवं. हे दंगल पेटवणारे कोण आहेत, त्यांना कोणाची प्रेरणा आहे आणि दंगली का पेटवल्या जात आहेत, हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत संशोधनाचा विषय आहे. होळीलाही वातावरण खराब केलं. राजापुरात काय घडलं, अन्य भागात काय घडलं होळीला, होळीसारख्या सणांना कधी या महाराष्ट्रात दंगली उसळल्या नव्हत्या.
उद्या गुढीपाडव्याला दंगली उसळण्याचा प्रयत्न करतील आपलेच लोक. आणि काल औरंगजेबाचा औरंगजेबाची ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंगे पेटवतायत या राज्यामध्ये. बाबरीचं उदाहरण देत आहेत की बाबरी प्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू. आमचं असं म्हणणं आहे, सरकार तुमचं आहे ना, नरेंद्र मोदी तुमचे आहेत, devendrafadnavis तुमचे आहेत, दंगली कशाला करताय? सरकारनं जाऊन कबर उद्ध्वस्त करून टाकावी. तुमचंच सरकार आहे, तुमच्या विचारांचं सरकार आहे, तुमच्याच मतदानातून आलेलं सरकार आहे. मोहनराव भागवत, devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि आतमध्ये जावं त्यांनी, कुठे जी काय कबर असेल ती, आणि त्यांच्या लोकांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्या. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आम्ही वारंवार सांगतो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्याचं ते मेमोरियल आहे. एक औरंगजेब इथे आला, एक अफजल खान इथे आला, एक शाहिस्ते खान इथे आला आणि इथून परत नाही गेला. मावळ्यांनी, छत्रपतींनी, संभाजी राजांनी त्याची कबर इथेच खणली. हे महाराष्ट्राच्या शौर्याचं एक प्रतीक.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.